पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर व श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय क्रीडा विभाग आयोजित कोल्हापूर मनपास्तर शासकीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धा नुकत्याच कोल्हापुरातील दसरा चौकात असणाऱ्या श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयामध्ये नुकत्याच उत्साहात पार पडल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपास्तर शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून मनपास्तर शासकीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य श्री शहाजी कॉलेज डॉक्टर आर के शाने दिवाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor R D Mandanikar, I Q A C समन्वयक सचिन पांडव, शारीरिक शिक्षण निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर प्रशांत पाटील, प्राध्यापक प्रशांत मोटे, क्रीडा शिक्षक सयाजी पाटील, सीमा सूर्यवंशी उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर प्रशांत पाटील यांचा छत्रपती शिवाजी विद्यापीठ शारीरिक शिक्षण शिक्षण शिक्षक संघटना अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत मोटे यांनी केले, तर आभार सचिन पांडव यांनी मानले. स्पर्धा आयोजनाचे कामकाज प्राध्यापक डॉक्टर प्रशांत पाटील, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, प्राध्यापक प्रशांत मोटे यांनी केले. या स्पर्धेला Weightlifting Association of Kolhapur District यांचे तांत्रिक सहकार्य लाभले, तर मुख्य पंच म्हणून विजय कांबळे, वैभव हालके यांनी कामकाज पाहिले. स्पर्धा निकाल असा: सतरा वर्ष मुली, एकोणपन्नास किलो खालील प्रथम अनुष्का पवार, जीवन कल्याण माध्यमिक, द्वितीय वैष्णवी मगदूम, जीवन कल्याण माध्यमिक. चौसष्ट किलो खालील प्रथम तेजश्री पाटील, महावीर कॉलेज, द्वितीय आर्या सुतार, pre Indumati High School for Girl. शहात्तर किलो खालील प्रथम अनुष्का वडर, न्यू कॉलेज. एक्क्याऐंशी किलो खालील प्रथम समीक्षा दुधाणे, विवेकानंद कॉलेज. एकोणीस वर्ष मुली, पंचेचाळीस किलो खालील प्रथम श्रावणी बुरशी कॉलेज. एकोणपन्नास खालील प्रथम श्रावणी आडमोटे, विवेकानंद कॉलेज. पंचावन्न किलो खालील प्रथम भूमी सावंत, शहाजी कॉलेज. एकोणसाठ किलो खालील प्रथम वैष्णवी शिंदे, विद्यापीठ कॉलेज. चौसष्ट किलो खालील सतरा वर्ष मुले, एकोणपन्नास किलो खालील प्रथम क्रमांक समर्थ पेटकर, न्यू हायस्कूल, द्वितीय क्रमांक अथर्व कदम, न्यू हायस्कूल.
पंचावन्न किलो खालील प्रथम क्रमांक शुभम महाडिक, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. द्वितीय क्रमांक मानस पाटील, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक श्रीवर्धन कुंभार, जीवन कल्याण माध्यमिक. एकसष्ट किलो खालील प्रथम क्रमांक समर्पित शिंदे, न्यू हायस्कूल. द्वितीय क्रमांक वैष्णव जाधव, न्यू कॉलेज. तृतीय क्रमांक अवधूत पाटील, महावीर कॉलेज. सदुसष्ट किलो खालील प्रथम क्रमांक सिद्धार्थ बदामे, दादासाहेब मगदूम हायस्कूल. द्वितीय क्रमांक समर्थ बगडे, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक विनीत पोळ, राधाबाई शिंदे स्कूल. त्र्याहत्तर किलो खालील प्रथम क्रमांक आदित्य शिंदे, स म लोहिया हायस्कूल. द्वितीय क्रमांक इस्माईल पटेल, दादासाहेब मगदूम हायस्कूल. तृतीय क्रमांक वरद चंदगडकर, राधाबाई शिंदे ग्लोबल स्कूल. एक्क्याऐंशी किलो खालील प्रथम क्रमांक चंद्रदीप एकले, न्यू हायस्कूल. एकोणनव्वद किलो खालील प्रथम क्रमांक आयुष पाटील, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. द्वितीय क्रमांक हर्षवर्धन बावडेकर, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक प्रतीक पवार, विवेकानंद कॉलेज. शहाण्णव किलो खालील प्रथम क्रमांक श्रीवर्धन आडके, महावीर कॉलेज. द्वितीय क्रमांक वरद मिठारे, राजाराम कॉलेज. तृतीय क्रमांक समर्थ वनारे, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. शहाण्णव किलोवरील प्रथम क्रमांक आर्यन दुर्गुळे, कोल्हापूर हायस्कूल. द्वितीय क्रमांक अभिषेक भादवण, प्रायव्हेट हायस्कूल. एकोण वर्ष मुले. पंचावन्न किलो खालील प्रथम क्रमांक शशीभूषण तात, पुणे विद्यापीठ हायस्कूल ज्युनियर कॉलेज. द्वितीय क्रमांक Shivtej Gaikwad, Rajarshi Chhatrapati Shahu high school junior college. तृतीय क्रमांक प्रेम माने, न्यू हायस्कूल. सदुसष्ट किलो खालील प्रथम क्रमांक प्रेम वाकसे, विवेकानंद कॉलेज. त्र्याहत्तर किलो खालील प्रथम क्रमांक आर्यन सावंत, शहाजी कॉलेज. द्वितीय क्रमांक आदित्य पाटील, शहाजी कॉलेज. एक्क्याऐंशी किलो खालील प्रथम क्रमांक सुजल मोरे, न्यू कॉलेज. द्वितीय क्रमांक तुषार कदम, राजर्षी शाहू महाराज हायस्कूल. तृतीय क्रमांक वेदांत दिघे, राजाराम महाविद्यालय. एकोणनव्वद किलो खालील प्रथम क्रमांक साहिल मुलाने, बाई माधवराव बागल हायस्कूल. शहाण्णव किलो खालील प्रथम क्रमांक इमॅन्युअल रणभिसे, शहाजी कॉलेज. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.